श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. तो जी माहिती आहे आपली ती तुमच्यापर्यंत पोचवायची मला. बऱ्याच महिलांचा असा प्रॉब्लेम असतो की ताई भरपूर सेवा केली किंवा सेवा करत असते तरीही फळ मिळत नसतं आणि जी इच्छा असते पूजेचं जे फळ असतं ते पूर्णपणे का मिळत नाही, त्याचे थोडे थोडे जे कारण असतात आपल्या घरात होत असतात. रोजच्या रोज तुम्ही ह्या चुका करतात का ते मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि जर करत असणार जे मी सांगणार आहे पुढे त्या लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि आपल्या जे दिनचर्या आहे किंवा पूजेची जी पद्धत असते थोडीफार इकडे तिकडे होत असेल तर नक्कीच चेंज करा असं मी सांगेल. आणि ह्या चुका टाळा तरच म्हणजे आपल्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि बऱ्याच महिला जास्त त्यांचा हाच प्रॉब्लेम आहे की ताई भू म्हणजे खूप सेवा केली, खूप काय केलं पण मला अजून स्वामी फळ देत नाही किंवा देव मला फळ देत नाही, अशा गोष्टी घडत असतात. तर आपल्या कुठेतरी चुका होत असतात देवपूजा करत असताना, म्हणून आपल्याकडून ह्या चुका टाळा असं मी तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की देवपूजा करत असताना आपलं सगळ्यात आधी इथं तर वस्त्र जे असतात, आपण जे वस्त्र परिधान करत असतो, आता संकल्पयुक्त सेवा असते तेव्हा सांगण्यात येतं की काळं वस्त्र परिधान करू नका, पण तुम्हाला सांगेल की काळं वस्त्र जे असतात, काळे कपडे म्हणजे पूर्णपणे काळे असतात, असे वस्त्र परिधान करून सहसा करून देवपूजा करूच नका असं मी तुम्हाला सांगेल, टाळा. क्वचित असे देव असतात बघा, कालभैरव किंवा आपले म्हणजे असे देव असतात की त्यांची पूजा जी असते ती काळे कपडे घालून आणि क्वचित म्हणजे तिथीलाच केली जाते. असं नाही की त्यांना पण चालतातच म्हणून, बऱ्याचशा आपण बघतो काळे वस्त्र हे वर्ज्य असतात. म्हणून तुम्हाला सांगेल तर ही चूक तुम्ही करत असणार तर करू नका. त्यांचं कोणाचं देवघर टांगलेलं असेल भिंतीला तर हात जोडून विनंती करून तुम्हाला सांगेल की देवघर हे टांगलेलं नसावं कधीही. तर तुम्ही वाटल्यास तुम्हा तुमच्या घरात जागा नाही आहे, छोटं घर आहे तुमचं, आपण मान्य करू शकतो. आजकाल सिटीमध्ये छोटे छोटे घरं असतात, ठीक आहे, व वन रूमचे पण असतात किंवा मग वन किचन आपलं आणि वन रूम असतात, हॉल असतं, एवढं पण असतं. तुम्हाला सांगू का, फक्त आपलं देवघर जे असतं ते खाली जमिनीवर डायरेक्ट ठेवू नका, चौरंग ठेवा, पाट ठेवा तरीही चालेल, त्याच्यावरती देवघर ठेवा. म्हणजे आपण बसतो आपल्या आपल्या वरती आपले देव यायला पाहिजे, म्हणजे समोरासमोर किंवा आपल्यापेक्षा थोडे उंचावर यायला पाहिजे देव, अशा परिस्थितीत आपल्याला ठेवायचे. किंवा आपण बसलेले आहेत आणि देव खाली, आपली नजर खाली जाते देव ठेवताना देवघरात, अशा पद्धतीने तुम्ही ठेवू नका. देव्हारा जो आपला छोटा असेल, खाली असेल, मान्य करू शकतो मी की छोटा जर देवघर असेल तरीही चालेल, काही हरकत नाही, पण चौरंग किंवा पाट घ्या आणि उंचावर ठेवा जरा, म्हणजे आपली नजर अशी वरती जाईल देवपूजा करताना. हे आपल्याला करायचं आहे. उंचावर म्हणजे भिंतीला टांगू नका, परत मी तुम्हाला सांगेल. आणि डायरेक्ट जमिनीवर देखील आपण देवघर ठेवू नका. तर अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता, चौरंग किंवा पाट असं काहीतरी ठेवा खाली आणि मग अशा पद्धतीने ठेवा. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपलं देवघर जे आहे ते म्हणजे जिथे ठेवतो आपण तिथे पार्टिशन हवं किंवा मग बेडरूम आहे बघा, दुसरं काय नाही. आपण झोपत असो, वन रूम जर राहिलं तर आपण झोपत असलो तर आपले पाय देवाकडे जात असतात, बरोबर. तर पार्टिशनमुळे ते जे असतं ते देवघर म्हणूनच ओळखलं जातं आणि तेवढी जागा ही देवांची असते. पार्टिशन आलं म्हणजे आपले आपण प्रत्येक वेळी किंवा मुलं प्रत्येक वेळी बघा पाय बघून करत जातील का, वन रूम जर राहिला आपला तर नाही. तर पार्टिशन असल्या कारणामुळे किंवा काही आडवं ठेवा तिथे देवघराच्या इकडे की आपले डायरेक्टली पाय वगैरे जाणार नाही त्यांच्याकडे, अशा पद्धतीने ठेवा. परत तुम्हाला सांगेल देवघर हे बेडरूममध्ये नसावं. बेडरूममध्ये सहसा करून तुम्हाला सांगेल तर नसावंच आपलं जे देवघर असतं ते. कसं दुसरं काही नाही, पण म्हणजे जर असेल तर पार्टिशन करून घ्या. परत मी तुम्हाला सांगेल पार्टिशन व्यवस्थित पॅक करून मग तुम्ही ठेवू शकता, कारण आपले झोपताना पाय तिकडे येत असतात, आपली सावली पडत असते, त्यामुळे आपण या पद्धतीने करा. किंवा मग आपलं देवघर मी तुम्हाला सांगेल सगळ्यात चांगलं किचन किंवा हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता. ते या पद्धतीने आपण ठेवायचं आहे. आपलं जो दिशा असते ती ईशान्य दिशा जी असते घरातली, त्या दिशेला तुम्ही ठेवलं अतिउत्तम, किंवा पूर्व पश्चिम पण तुम्ही ठेवू शकता. देवघर जे असतं ते स्वच्छ ठेवायचं कायम. देवघर हे स्वच्छ ठेवायचं, जसं आपण रोजच्या रोज जेवण करत असतो बरोबर, तसं देव म्हणजे देवपूजा करणं किंवा देवघर स्वच्छ ठेवणं, देव देवघर हे रोजच्या रोज स्वच्छ करायला हवं. रोज देवपूजा व्हायला पाहिजे आपल्या घरात. देवपूजा करायचा देखील आपण वेळ जो असतो तो देखील परफेक्ट व्यवस्थित पाहिजे. आपण जर देवपूजा करत असतो तर देवपूजा आपण नाही तर काही काही महिला काय करतात, जेव्हा वेळ भेटतो तेव्हा देवपूजा करतात, या पद्धतीने करत असतात. तर मी तुम्हाला सांगेल बाकी कामांना आपल्याला दुसरा वेळ असतो, पण देवपूजा करताना आता पहिले लोक तर ब्रह्ममुहूर्तावर देवपूजा करत होते बरोबर, पण आत्ताचं आपण समजू शकतो डबे असतात, मुलांची शाळा असते, बऱ्याचशा गोष्टी असतात महिलांना. आणि सहसा माणसं जे असतात पुरुष मंडळी जे जॉबला जातात तर महिलांनाच पूजा करावी लागते सहसा करून, तर आपण समजू शकतो. पण नऊच्या आत, आठ नऊच्या आत तुम्ही देवपूजा करायला हवी असं मी तुम्हाला सांगेल. जास्त उशीर करू नका, ते फलित जात नाही. म्हणजे जास्त उशीर होणं हे पण योग्य नाही आहे. देवपूजा करताना तुमची सेवा ही फलित जाणार नाही, म्हणून देवपूजा करायची. देव देखील आपले स्वच्छ पाहिजे, नाहीतर कोणाकोणाचे देव जे असतात ते काळे पडलेले असतात किंवा मग भग्न लागलेले असतात, जे खराब झालेले देव असतात, असे देव देखील आपल्या देवघरात ठेवायचे नाही. आपली कितीही तुम्ही पूजा केली ती फलित जाणार नाही. संकल्पयुक्त करा, नाही तर कुठलीही सेवा करा. जर देव तुमचे खणलेले असतील, मा माशी लागलेले असतील किंवा खराब झालेले देव तुमच्या देवघरात असतील तर तुमची देवपूजा कधीच फलित जाणार नाही, एवढं सांगेल. तुमच्या देवघर स्वच्छ ठेवायचं, रोजच्या रोज पुसून घ्यायचं, जाळं जट जळमटं नसावं देवघराला, रोज नीट अँड क्लीन ठेवायचं. नंतर गोमूत्र असेल तर आपलं हप्त्यातून एक वेळा म्हणजे शनिवारच्या दिवशी आपण गोमूत्र शिंपडून वगैरे रोज शिंपलं शिंपडलं तर अतिउत्तम, पण शनिवारच्या दिवशी गोमूत्र टाकून व्यवस्थित स्वच्छ करायचा देवघर.
सकारात्मक ऊर्जा जी असते ती आपल्याला देवघरातून येत असते. सगळ्यात आधी आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा तयार होणार जे असेल तर ते असतं देवघर. देवघरात जेवढी सकारात्मकता तिथे बसल्यानंतर बघा कसं वेगळं वाटत असतं आपल्याला. पण तुमचं देवघर जर असं असेल तर कोणाला पण सकारात्मक वाटणार नाही, वाद विवाद ह्या गोष्टी किंवा आपली पूजा ती फलित जाणार नाही. तर या गोष्टी अवश्य कराव्या असं मी तुम्हाला सांगेल. तसंच निर्माल्य आपण वाहत असतो देवांना, ते निर्माल्य फुलं नाही येत मी मान्य करते की काल मी फुलं वाहिले, आज ताई माझ्याकडे फुलं नव्हते, तर कालचे फुलं जे वाहिलेले असतात ते आपण लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी काढून निर्माल्यात टाकायचे आहेत. फुलं नाही आहेत काही हरकत नाही, देव काही बोलत नाही मला रोजच फुलं पाहिजे, नाही मिळाले तर राहू द्यायची बिना फुलांचे, तर काही हरकत नाही. पण निर्माल्य हे आपण रोजच्या रोज बाजूला टाकायचं आहे काढून. तसंच तुम्हाला सांगेल देव तर रोज धुतोच आपण, आणि नंतर तेलाचा तुपाचा दिवा नक्कीच प्रज्वलित करा. तुपाचा दिवा एक वेळ तरी सकाळी किंवा संध्याकाळी दोघी वेळ जाळला तर अतिउत्तम, पण एक वेळा तरी तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करा देवघरात, एवढं सांगेल. आणि नंतर सांगेल तुळशी माता असते, तुळशी मातेला रोज दिवा लावा संध्याकाळी. त्याचे म्हणजे खूप लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आपल्या घरात सुख समृद्धीसाठी तुळशी मातेला रोज दिवा लावायचा आहे सगळ्यांनी, हे लक्षात ठेवा. जे दिवे असतात ते सुद्धा आपले स्वच्छ आणि एकदम मस्त हवेत की प्रसन्न वाटलं पाहिजे दिव्यांना बघून, नाहीतर कोणाकोणाचे दिवे असे खराब होऊन जातात तरी देखील महिला स्वच्छ करत नाही. तर असं गोष्टी ज्या असतात त्या करू नका, कारण नकारात्मकता येण्यासाठी या गोष्टी खूप प्रमाणात म्हणजे त्या घडत असतात.
पूजा करायची.
आधी आधी दिवा प्रज्वलित करायचा, तेलाचा असू द्या पण आधी दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यातली वात जी असते ती रोज आपण बदलवायची आहे. जी वात असते ती तीच वात काही काही महिला ठेवतात आणि तीच संपते तोपर्यंत, तसं करू नका. रोज वात बदलायची आहे. सकाळी लावली आपण ती संध्याकाळी लावली चालेल, पण रोज सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो नव्याने, देव देव जे आपण धुणार आहोत, आंघोळ करणार आहोत देवांचा, तेव्हा मात्र तुम्हाला नवीन वात दिव्यात टाकायची आहे आणि मग प्रज्वलित करायचा आहे दिवा. धूप दीप लावायचा आहे रोजच्या रोज. नाहीच तर दिवा तरी लावा आणि अगरबत्ती लावल्यानंतर तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता आणि तेव्हाच आपली जी पूजा असते ती फलित जाते, देवांपर्यंत पोचवते ते काम दिव्याचं असतं. जो अग्नी असतो तो आपली जी पूजा असते ते पोचवायचं काम दिवा करत असतो. म्हणून सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करायचा, ही सवय करून घ्या. आधी दिवा प्रज्वलित करायचा, नंतर आपण देवपूजा करायची. दिवा ठेवत असताना डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका महिलांनो, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या. तुम्ही तांदळाचं आसन ठेवा, नाहीच काही छोटी टीश असेल ती ठेवा, काहीतरी म्हणजे खाली आसन ठेवा. नाहीच असेल ना तुमच्याकडे पान असेल, आपले वृक्ष असतात बघा, छोटे छोटे रोपटे असतात, त्यांचं पान अगदी तुम्ही तोडून आणलं ते ठेवलं खाली तरी चालेल, पण जा डायरेक्ट जमिनीवर म्हणजे तुम्ही दिवा ठेवू नका एवढं सांगेल. आणि आपण देखील स्वतः डायरेक्ट जमिनीवर कधीच पूजेला बसू नका. आपले जे आसन असतात देवपूजा करत असताना आपले आसन हे हवंच, हे सुद्धा एक शास्त्र आहे. आसनावर बसल्या व्यतिरिक्त तुमचं कोणतीच सेवा फलित जात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आसनाव्यतिरिक्त तुमची सेवा कधीच फलित जाणार नाही. रोजची नित्याची सेवासुद्धा देव देव धुतो ना आपण रोजचं, ते सुद्धा करत असताना आसन आपल्याला घ्यायचंच आहे, हे लक्षात ठेवा. आणि आसन आपण ठेवायचंच आहे, दिव्याला सुद्धा आसन ठेवायचं आहे, तेव्हा दिवा प्रज्वलित करा, नंतर पूजा करा. महिलांनी हळदी कुंकू कपाळी लावायचे देवपूजा करायच्या आधी. जर पुरुष मंडळी असतील त्यांनी रोज चंदन किंवा अष्टगंध लावायची सवय करून घ्यायची घरातल्या म्हणजे पुरुषांनी पण. पूजा केली नाही केली तरी देखील त्यांना सवय करा, कालांतराने त्यांच्यात देखील सकारात्मकता येत असते. चंदन लावलं तर जो स्वभाव असतो तो शांत होत जातो. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपण आपल्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तुमच्या देवघरामध्ये, आता माझ्याकडे आहे कुबेर यंत्र आहे, कुबेर यंत्राला मी गुरुवारी अभिषेक करत असते पुरुष सूक्त बोलून. आता कुबेर यंत्राचा अभिषेक दर हप्त्याला होऊन जातो, पण श्रीयंत्राचं पौर्णिमित पौर्णिमा टू पौर्णिमा डायरेक्ट. तर मग काय करायचं, धूळ वगैरे बसलेली असं करू नका. कमलगठ्ठ्याची माळ असते, रोज स्वच्छ पुसून घ्यायची कपड्याने. नंतर तुम्हाला सांगेल जे श्रीयंत्र आहे त्याला हप्त्या एका आठवड्यात एकदा तरी पाण्याने धुवून घ्या व्यवस्थित. आपण जो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः हा जरी म्हटला तरी चालेल, किंवा म्हणजे जो मंत्र आपला नवार्णव मंत्र म्हटला तरीही चालेल. तुम्हाला जो मंत्र येईल देवीचा तो मंत्र बोला तुम्ही, आणि तो बोलत बोलत आपण धुवून घ्यायचं श्रीयंत्राला बस. पण स्वच्छ ठेवायचं आहे, असं नाही की आपण रोजच धुवायचं, तसंही मी बोलत नाही तुम्हाला, पण स्वच्छ ठेवायचं आहे. धूळ वगैरे बसलेली असं ठेवू नका. कमलगठ्ठ्याची माळ व्यवस्थित आपण तिथे वाहायची आहे. या प्रकारे आपण श्रीयंत्र देखील स्वच्छ ठेवायचं आहे, कारण ते रोज धुतलं जात नाही. शंख असेल, शंख देखील रोज पाणी चेंज करायचं आहे शंखामधलं. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल की जे वस्त्र असतात, देवपूजेचे वस्त्र असतात ते वेगळे ठेवा. देवघर पुसायचा जो कापड असतो ते सुद्धा महिलांना सांगेल तो एक वेगळा राहू द्यायचा आहे, की आपले रोजचे किचनचे वेगळे ठेवायचे, जे हात पुसतो आपण किंवा काही पुसत असतो किचनमध्ये ते कपडे वेगळे ठेवा. देवघर पुसायचा कपडा हा वेगळा ठेवा, देवांचे कपडे देखील हे वेगळे ठेवा, एवढं सांगेल तुम्हाला. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्याला पाळायच्या आहेत रोजच्या आपल्या देवपूजेमध्ये किंवा घरामध्ये. रांगोळी आपण काढायची देवघरामध्ये. तसंच नैवेद्य जो असतो आपल्या देव आपल्या घरात जो काही नैवेद्य बनेल भाजी चपातीचा, नाहीच तुम्हाला जमलं भाजी चपाती ठेवायला तर तुम्हाला सांगेल खडी साखर असते, बरोबर, खडी साखर तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे देवांना. आणि नसेलच खडी साखर, दूध साखर असते, दूध साखर दाखवा तुम्ही, फुटाणे शेंगदाणे काहीतरी दाखवायचं आहे नैवेद्य. रोजच्या रोज तुम्हाला सांगते नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या घरातील अन्नाचे दोष जे असतात ते कमी प्रमाणात होत असतात आणि सुख समृद्धी नांदत असते, आपल्या घरामध्ये भरभराटी येत असते. आपण जर अन्नाचा नैवेद्य दाखवला तर देवांना आपण जे खातो ते दाखवायचं आहे. नाहीच तुम्हाला आठवण राहत ना, म्हणून मी तुम्हाला सांगेल देवपूजा केली ना आपण लगेच खडी साखरेचा नैवेद्य तिथे दाखवून द्यायचा आहे.
तसंच देवपूजा करत असताना रागराग करू नका. जेव्हा पण आपण देव धुत असतो मोबाईल बंद ठेवायचा, रागराग करायचा नाही, चिडचिड करायची नाही की आपण देवपूजा करत आहे आणि तिकडे मग मुलांना रागवतोय किंवा कोणासोबत बोलतोच आहे मोबाईलवर, असं करू नका. कारण काय होतं, आपण तिथे बसल्यानंतर आपल्या देवांमध्ये शक्ती जात असते. मग ती आपल्यात जी असेल, सकारात्मकता असू द्या, आध्यात्मिक असू द्या किंवा रागराग असेल, त्या प्रकारेच देवांमध्ये ती पावर जात असते. मंत्र स्तोत्र जे आपण काही असतो ते लावून द्या मोबाईलला आणि त्या प्रकारे देखील आपण आपण पूजा करू शकतो. अशा प्रकारे केली तरी चालेल, तुम्ही नाही बोलत स्वतः तरी चालेल, पण मोबाईलला जरी लावून द्या तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा नामस्मरण, आपलं महाराजांचं नामस्मरण जे आहे षडाक्षरी मंत्र, तो जरी म्हटला ना तरीही चालेल, तुम्हाला मंत्रस्तोत्र जास्त येत नसतील तर. पण तुम्हाला सांगेल, देवपूजा करत असताना म्हणजे रागराग करू नका, त्यामुळे आपल्या घरात तसंच वातावरण तयार होत असतं. म्हणून शांत, एकदम शांत राहायचं आणि देवपूजा शांततेत आपण करायची आहे, एवढं तुम्हाला सांगेल. तर ह्या काही गोष्टी होत्या ज्या नित्यनियमाने आपल्या घरात पाळायला पाहिजे आणि रोजच्या रोज जीवनामध्ये होत असतात. हे जर आपण पाळलं तर नक्कीच आपली सेवा जी असते ती फलित जाईल. आपला सेवा जी फलित जात जात नाही याचं कारण काय असतं तर या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ह्या नक्कीच आपण पाळायचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्यामध्ये बदल घडून येईल आणि आपल्या ज्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण जी सेवा करत असतो किंवा सुखसमृद्धीसाठी आपल्या घरात शांतता आणण्यासाठी सेवा करतो, तर सगळ्यात मोठं जर असेल ना तर ते देवघर असतं. देवघरामध्ये जेवढी सकारात्मकता तुमच्याकडनं टाकता येईल तेवढं टाका, आपलं घर ॲटोमॅटिकच सकारात्मक होऊन जाईल, हे तुम्हाला सांगेल मी. त्यामुळे पॉझिटिव्ह थिंकिंग जी तिथे झाली म्हणजे आपोआप आपलं घर पॉझिटिव्ह होईल. त्यामुळे हे काही गोष्टी सांगितल्या, नित्यनियमाने करा, व्यवस्थित पाळा, नक्कीच बदल घडून येत असतील. अशा काही गोष्टी असतात त्यामुळे आपल्याला पूजेचे फळ जे असतात ते मिळत नसतात. आणि ह्या चुका तुमच्याकडून होत असतात का ते नक्कीच बघा आणि ह्या चुका करायचं टाळा, एवढं सांगेल तुम्हाला, आणि बदल घडवून आणा आपल्या पूजेमध्ये. चला मग ही जी होती महत्त्वाची, खूप महत्त्वाची माहिती होती, ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती मला आणि निश्चितच तुम्ही बदल कराल एवढी अपेक्षा करते. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.